कोल्हापूर जिल्ह्याला पंचगंगा काठाला चंद्रेश्वर महाराज भेटला मादान शिराला. महासिद्ध बोलतोय त्या भगवान महाराजांना, तुमच्या पशी आसरा द्या मला रायाला. महाराजाने पाठवून दिला खडकाच्या माळाला आणि देव महासिद्ध वाट लागला चालायला. वेत कांबळा देवाच्या काकेला आणि चौक्या लिंग देवाच्या शोभून दिसतो गळ्याला. देवाने लिंब पिपळाच्या बनाला स्थान मांडला या चंदूर गावाला आणि महिमा वाढली आज या चंदूर गावाला. देवा घोडगिरीसिद्धाचा वरदहस्त माझ्या शिरावर, थाप मारी डिंबाड्या ढोलावर. सुंबराने मांडल या मांडल, सुंबराने कुणाला या चंदूर या गावाला, या गावाला, देवा माझ्या सीताला या सीताला. देवा चरणे वंदून या वंदून, जातो माझ्या मार्गाला या मार्गाला. माझ्या गाण्याला या गाण्याला, आले माझ्या मनाला या मनाला. आणि पूर्वी सुटल्या जाग्याला या जाग्याला, करतो गायाला.
आणि गायला. ब्राह्मण पंचाने पहिला सांगितलेलं अगदी व्यवस्थित गाणं ठामपणे आपल्याला कळलं पाहिजे असं गाणं म्हणायचं आहे आणि गद्यपद्य गाणं करायचं आहे.
हा.
तर पहिल्या सतयुगाला फार पूर्वी त्या काळाला भोळादेव शंकर मात्र त्या वेळेला
देवशंकर कायला आला ओव्याचा करायला.
खाली मान्य खंडाला आला मात्र त्यावेळेला दुराहित नगरीला पानुत्याच्या वाटेला मात्र त्या वेळेला एक गरीब आंधळ्या सोनाराचं रूप त्यानं धारण केलं आणि तिथं बसला मात्र त्या वेळेला.
बसून कायला आला ओव्याचा करायला.
तेवढ्याच वेळेला सासवा घरीच्या सुनाने माहेर घरीच्या लिखी तेला या शब्दाला गद्यपद्य संपली त्या वेळेला.
आणि कायला आला ओव्याचा उयाला.
आणि पाणी बघाया लागला आल्या बघाया देव बघाया.
त्यावर एका जसं पाणी आणण्यासाठी सासवाघरच्या सुना माहेरच्या लेकीविका चालल्या होत्या, तेवढ्याच मात्र त्या वेळेला
काय लाल उभ्याता उभ्याला.
जसं या आंधळ्या गरीब सोनाराच्या मध्ये देवा भगवंताच्या जवळ आल्या त्याला, तेवढ्यात पाहून त्या लागला होत्या त्या सासवाघरच्या सुना त्याला बोलाय त्या वेळेला.
सुना काय लाल उभ्याता बोलायला.
अरे बाबा, तू कोण, कुठला आलाय, तुझं नाव काय, तुझं गाव काय, मात्र त्या आता वेळेला हे बोलताच ते गतीपती संपले त्या आता.
देव काय लाल उभ्याता बोलायला.
हे बोलायला लागेला लागेला वे, सांगायला लागेला.
देवशंकर काय लाल उभ्याता सांगायला.
उद्याच राजाने दौंडी दिल्या मात्र ते वेळा, म्हणून मी इथं आलोय की आता वेळा. हे ऐकून सासवारीच्या सुना माहेरच्या लेकी त्या आता वेळा.
सुना काय लाल उभ्याता बोलायला.
हे बाबा, कोण कुठली वैका सोनार मात्र त्या वेळेला जवळजवळ 360 वेका सोनार बंदिस्त त्याने ठेवलाय, कुलूप निघलं नाही म्हणून मात्र त्या आता वेळेला.
देव लाल लाल उभ्याता बोलायला.
आणि तुला कुठलं हे कुलूप निघणार मात्र त्या आता जाग्याला.
एवढं ऐकून देव काय लाल उभ्याता बोलायला.
बोलायला लागेला या समयाला लागेला तुझ्या या राजाला.
ह्यात मात्र त्यावेळेला भोळादेव शंकर त्या सोनाराच्या रूपात मात्र त्या वेळेला
देव कायला आला उभ्याता सांगायला.
मी आले म्हणून सांगा तुमच्या राजाला, माझी नेण्याची निजवीस तुम्ही करा मात्र त्या वेळेला.
असला आला उभ्याता बोलायला.
माझी नेण्याची तयारी करा म्हणून सांगितला मात्र त्या आता वेळेला. तेवढ्यात का या सासवा घरच्या सुना माहेरच्या लेकीवर का हंडा घागरी पाणी भरून घेतल्या, निघून गेल्या दुराईत नगरीला, घागरे नेऊन ठेवल्या आणि राजाला निरोप झाल्या मात्र त्या आता वेळेला.
जाऊन कायला आले उभ्याता बोलायला.
कोण तर आलाय मात्र त्या आता वेळेला निरोप झाल्यानंतर त्यावेळेला आणि संधी शिपायाला पाठवून दिला. इथं गतीपती झाले त्यावेळेला.
असला आलं उभ्याता वयाला.
बोला याला या लागला सांगायला या आलं बघाया निघून, आलं बघाया निघून. देवाला घेऊन बघा गेल्यात. देवाया राजाच्या वाड्यात बघा घेऊन. भोळ्या माझ्या या देवाने नमस्कार या केला या. त्यात मात्र त्यावेळेला संधी शिपाई पाठवून दिल्यानंतर राजा धुरायचा आणि त्या वेळेला
राजा दुराईत कायला आला उभ्याता करायला.
या गरीब आंधळ्या सोनाराला घेऊन गेला आपल्या राजाच्या वाड्याला. वाड्यामध्ये घेऊन मात्र त्या वेळेला
नेऊन कायला आला उभ्याता करायला.
जसं एक अयोध्या भोळा देव शंकर राजा दुराईताला नमस्कार केला त्यावेळेला आणि इथं गतीपती संपली त्या वेळेला.
देव कायला आला उभ्याता बोलायला.
बोलायाला या लागला, सांगायला लागला, बोलायाला या लागला, सांगायला लागला.
आमच्या देवघरात सोन्याच्या आमचा एक मात्र वेळेला नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर एका राजा दुहाईत लागला होता बोलाय त्या वेळेला.
राजा दुराईत काय आला उरता सांगायला.
बाबा म्हणला एवढे बोलवणं तुला केली मी सांगतो ऐक मात्र त्या वेळेला.
देवाला काय आला होता उरता सांगायला.
आमच्या देवघरात बरे का देव सोन्याची पेटी आहे मात्र त्यावेळेला पेटीचं कुलूप काढण्यासाठी तुला आम्ही बोलावून केलंय, पण आमचा एक नियम आहे मात्र त्या वेळेला.
राजा असला आला उरता बोलायला.
बरं का जर कुलूप काढला तर तुला 12 बिघ इनाम देतो मी खायला, जर नाही काढला तर बरं का त्या वेळेला
देवाला असला आला उरता बोलायला.
350 सोनार बरं का 360 सोनार बंदिस्त मी ठेवल्या, जर नाही काढला तर बरं का तुलाही त्यांच्यासारखं बंदिस्त ठेवणार मात्र त्या
असला आला उरता सांगायला.
आणि बोलायला लागला, सांगायला लागला, बोलायला लागला, सांगायला. बोलल्यानंतर एका जर तू नाही पेटीचा कुलूप काढला तर तुलाही त्यांच्यासारखं मी बंदिस्त ठेवणार मात्र त्या
राजा असला आला उरता सांगायला.
हे बोलून झाल्यानंतर त्याला तो सोनार देव का काय लागला होता म्हणाय माहित आहे का त्यावेळेला?
देव काय आला उरता बोलायला.
ह्यो तुमचा नियम झाला त्यावेळेला, पण माझा पण एक नियम आहे मात्र त्या वेळेला.
आणि देव काय आला उरता सांगायला.
जर का मी पेटीचं पहिला कुलूप काढतो त्या मात्र त्यावेळेला, पण त्याआधी माझी जातीची 350 म्हणजे 360 सोनार ह्यांची सुटका झाली पाहिजे मात्र मात्र त्यावेळेला.
असं नेमला आला उरता सांगायला.
जर मी पेटीचं कुलूप काढलं नाही तर मला फाशी द्या मात्र त्या त्यावेळेला.
देवासला आला उरता बोलायला.
एवढ्यात मात्र त्यावेळेला असं बोलण्याच्या शब्दाला गती पडली होती त्या वेळेला.
आणि काय लाल उभ्याता उभ्याला.
आणि राजा दूर
असला लाल उभ्याता उभ्याला.
मात्र त्यावेळेला जसं सांगितलेल्या प्रमाणे राजाच्या आज्ञेप्रमाणे का त्या 350 सोनारांची सुटका केली मात्र त्यावेळेला.
असला लाल उभ्याता करायला.
तेवढ्यात एका हा भोळा देव शंकर त्या सोनाराच्या रूपात मात्र त्यावेळेला निघून गेला देवघरात मात्र त्या वेळेला.
आणि देवशंकर काय लाल उभ्याता करायला.
देवदृष्टीने का त्याच जाग्याला आणि एवढ्यात त्या कुलूप काढून त्यावेळेला थोड्या वेळाने का गैपा गैप झाला, एवढं अजून देव बाहेर आला नाही मात्र त्या वेळेला.
असला लाल उभ्याता बोलायला.
बोलायला मात्र त्यावेळेला तीन राजा पुरुषाने प्रधान केले, देव त्यांना दिसत नाही, गैपा गैप झाला होता मात्र त्या वेळेला.
असला लाल उभ्याता उभ्याला.
पेटीचं जर कुलूप निघलं होतं त्यावेळेला पेटीच्या मधाला पाताळ त्या रेशमा दोरावर का हळदी कुंकवाची मेनाचा रक्ताचा जळू मात्र ते आता गेला.
आज लाल उघड्याचा दिसायला.
बोलाया. अमोल,
हा.
मगाशीच आपण एक थोडीशी रचना
गैबी हर्षितनाथ ओवीकार मंडळ हरोली ह्या संघानं रामविजयसाठी स्टेजवर यायचं इथं.
चंदिका एक थोडासा चंडिका आम्ही या गावावरूनच तयार केलेला आहे, कारण ह्या महासिद्धाची कृपा खरोखर या गावावर भरपूर आहे आणि गाव या इकडे खरोखर हे सुखी आहे, म्हणून आम्ही अशाच रीतीवर एक चंडिक तयार केलेला आहे.
बर. हा. बर.
तेव्हा काय म्हणायचं माहिती काय?
हा.
महासिद्धाची कृपा आहे गावावर, गोन्या गोविंदाने नाते गाव चंदूर, कोल्हापूर जिल्ह्यात सुखी चंदूर. कोल्हापूर जिल्ह्यात सुखी चंदूर, कोल्हापूर जिल्ह्यात सुखी चंदूर. आपण एक जग कशावर जगतोय?
हा.
कशामुळे?
कशामुळं?
जास्तीत जास्त पाण्यावर.
बर.
पाणी आहे तर शेती आहे, पाणी आहे तर जनावर आहे, पाणी आहे तर हे माणसं आहे.
बर.
पण या महाशिदाच्या आशीर्वादामुळे इथं जवळच गेले की या चंदूरच्या भोवतीनं खरोखर पंचगंगा नदी अगदी गंगा माई अगदी आनंदानं वाहत्या.
बर.
चंद्रकाला काय कमी आहे काय?
नाहीच की.
म्हणून काय म्हणतो माहिती काय?
हा.
पंचगंगा नदीच्या तीरावर गाव चंदुरात शिवार हिरवेगार, आनंदानं राखतो देवा शेळ्या मेंढर. कोल्हापूर जिल्ह्यात सुखी चंदूर, कोल्हापूर जिल्ह्यात. बोल.
हा.
आमच्या गावात जर आम्ही गाणं म्हणायचं बंद जर झालं तर बंद आहे, लक्षात ठेव.
हा. बरोबर आहे की.
कोणी गाणं इथं म्हणणार नाही.
बर.
पण या चंदूर गावात जर म्हणलास तरी एक आपल्या महाराष्ट्रात जरी म्हणलं जर गेलं तर एक गाण्यासाठी माहेर करायला लक्षात ठेव.
हा. बरोबर आहे.
पावला पावलाला शाहीर आहेत आणि पावला पावलाला डिंबारे आहेत. आपण कोणी इथं दूर चालणार नाही.
नाहीच की.
कारण गाणं म्हणत असताना व्यवस्थित म्हणायचं, नुसता पंच म्हणून इथं शाहीर आहे, कारण साईडला बी भरपूर इथं पंच आहेत.
बरोबर आहे.
माहिती ना? म्हणून काय म्हणतो माहिती आहे काय?
हा. हा.
धनगरी गाण्यासाठी हे माहेर घर, हिंद केसरी म्हणून ओळखतात चंदूर, मादन सिद्धाचा आहे त्यांना आधार. कोल्हापूर जिल्ह्यात सुखी चंदूर, कोल्हापूर जिल्ह्यात सुखी चंदूर.
हा.
2012ला काय तर असं मला वाटतं, आम्ही नुकताच नवीन होतो त्यावेळी इचलकरंजीला हे मैदान होतं आणि आमचा जुना संघ तेव्हा खरोखर एकदम म्हणजे एकदम टॉप लेवलला होता.
हा. बर.
तेव्हा अगनू वस्तादांनी मैदान लावलं होतं आणि त्यांनी काय म्हणलं होतं माहिती आहे काय? आज ज्यावेळी तो कोण संघ नंबर होईल तो हिंद केसरी ठरला जाईल.
हा. बर.
आणि त्या खरोखर या 2012 सालीला ह्यांचा खरोखर मोठा संघ हिंद केसरी म्हणून ओळखला जातोय.
बर.
पण आता आपण पण नवीन आहे, आपला पण संघ जरा बऱ्यापैकी नाव आपलं आहे, पण आपला पण ह्यांना परिचय करून दिला पाहिजे.
हा. बर.
म्हणून काय म्हणते माहिती काय?
हा.
संभा आणि राहून देतोय मागला सूर, माळू घुमक्या विवेक डोल्या जोडी सुंदर, रचना करतो अमोल आणि पिंटू शाही.